शरद पवार शरद पवार आहेत. आपण टीका करतो त्यांच्यावर, मुलीच्या प्रेमाकरता त्याने पक्ष फुटू दिला वगैरे वगैरे म्हणतो, पण तो माणूस ग्रेट आहे. त्यांनी ज्या पद्धतीने एक मूव केली आहे, एक ऑफर दिली आहे, हॅट्स ऑफ टू. क्रांतिकारी अशी ती ऑफर आहे. त्याचे महाराष्ट्रातल्या राजकारणावर एवढे जबरदस्त परिणाम होणार आहे. त्यांनी काल काय सांगितलं, तिकडे रोहित पवार म्हणाले की जे गेले ते गेले, त्यांना परत घेण्याचा प्रश्नच नाही. सुप्रिया म्हणाली जे गेले आम्हाला सोडून त्या गद्दारांना आम्ही परत घेणार नाही. सुप्रिया सुळे आणि रोहित पवार हे बच्चे आहेत, कच्चे आहेत, त्यांना काय माहिती पवार काय आहेत. पवारांनी काल असं सांगितलं की जे गेले त्यांच्यापैकी सगळ्यांसाठीच आम्ही दारं बंद केलेली नाहीत. ज्यांना आमच्याकडे परत यायचं असेल त्यांना आम्ही क्षमा करायला तयार आहोत, त्यांना बरोबर घ्यायला तयार आहोत, त्यांनी जरूर यावं. अरे एका वाक्यामध्ये त्यांनी अजितदादा पवारांच्या निम्म्या आमदारांना नादी लावलं, मिनिमम निम्म्या, कदाचित जास्त. जो दारुण पराभव अजितदादांचा झालेला आहे त्यानंतर सगळे डिमोरलाइज झालेत, खचलेत खचलेत खचलेत. अजितदादांबरोबर आपण येऊन हे काय केलं? झाले दहा लोक मंत्री झाले, बाकीचे तीस बोंबलतायत ना, महामंडळ ना काही ना ते काही नाही. त्यांच्या आशा आकांक्षा पुरवण्याची शक्यता पण नाही, पस्तावतायत ते. बरं, अजितदादा स्वतःच्या कुटुंबापलीकडे जायला तयार नाही. लोकशाही हे तुमची लोकसभा माझीच बायको, मंत्रीपद माझीच बायको, उद्याचा खासदार माझेच मुलगा. अरे स्वतःच्या कुटुंबाबाहेर जायला तयार नाही आणि शरद पवारांवर टीका करतोय मुलाच्या प्रेमाकरता, उद्धव ठाकरेंवर टीका करतोय स्वतःच्या मुलाकरता. मग वेगळं तू काय करतोय, काय करतोय अजितदादा, काय करतायत वेगळं जे शरद पवारांनी नाही केलं, उद्धवनी नाही केलं? मला तर असं वाटतं की शरद पवारांनी एक घाव दोन तुकडे करून टाकले. ही ऑफर देऊन त्यांनी आश्वस्त केलं. बरं, त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी काही आमदारांशी बोलणं केलं आहे, त्यांना असं सांगितलं की जे निवडून आलेले आमदार माझ्याकडे परत येतील त्या सर्वच्या सर्वच्या सर्वना त्यांच्या मतदारसंघात पुन्हा मी माझ्या राष्ट्रवादी शरद पवार तर्फे तिकीट द्यायला तयार आहे. संपला विषय. त्यांची तिकीटं पण त्यांनी सिक्युअर करून टाकले. असं नाही म्हणाले की गुणात्मक दृष्ट्या ज्यांची योग्यता असेल, जे निवडून येण्याची शक्यता असेल त्यांना मी तिकीट देईन. हा ना, तू आमदार होतास ना, ये चल माझ्याकडे, हो आमदार तुझ्या मतदारसंघात. माफ मागची जनतेची की माझा दिशाभूल केली. अरे ते भुजबळ नव्हते का, हे विठ्ठला हे विठ्ठला करून समोर उभे होते, नंतर त्या विठ्ठलाच्याच कमरेवरचे हात दोन्ही ओढून पाय ओढायला लागले. इतका कृतघ्न माणूस असू शकतो.
तुम्ही निदान शाम का भूला, दिन का भूला अगर शाम को घर आता है तो उसको भूला नहीं कहते. शरद पवारांनी दाखवून दिलं, काय चातुर्य दाखवलं. शरद पवार यांच्या अजितदादाबरोबर गेलेल्या चाळीस पैकी तीस आमदार परत जाऊ शकतात शरद पवारांच्या या एका आव्हानावर, कारण त्यांना कळलंय की अजितदादातर्फे उभं राहून निवडून येणं शक्य नाही. आता माझी अपेक्षा अशी की असंच उद्धव ठाकरेंनी का नाही दाखवू? मी आज आता रात्री जर बोललो तर संजयशी मी सांगणार आहे त्याला की तू उद्धवला पण सांग की शरद पवारांनी जी भूमिका घेतली ती तू पण घे, की जे परत येतील त्यांना मी घ्यायला तयार आहे. आणि त्यांना आमदारकीचं आश्वासन दे की तुमची आमदारकी होती ना, तुम्ही आमदार होता ना, ठीक आहे, पदाधिकारी वगैरे काय सोडून दे. जे जे कोणी आमदार असतील आणि ते जे परत येतील त्या सगळ्यांना त्यांच्या मतदारसंघात आम्ही आमदारकी द्यायला तयार आहोत. एवढं एक वाक्य सांग तू उद्धवला बोलायला. त्याला तो जो म्हणतो ना, नाही गद्दारांना स्थान नाही वगैरे, हे राजकारण नाही रे, ही राजकीय नीती नाही. चाणक्य नीती ती आहे, शरण आलेल्याला मरण नका देऊ, त्याला सांभाळा. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अनेकदा असं झालेलं आहे की शरण आलेले उलटलेले पण आहेत, पण शरण आलेल्यांनी कदाचित अनेक लढाया जिंकून दिलेल्या आहेत, दिलेल्या आहेत. त्यामुळे शरद पवारांनी जो आता त्याला मनाचा मोठेपणा म्हणूया, दिमाखाचा शहाणपणा म्हणूया, दाखवलाय, तो उद्धव ठाकरे दाखवतील का? संजयला तुम्ही आग्रह धरीन की तू पटव त्याला, बघूया काय होतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.